धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील विठ्ठलसाई साखर कारखाना मुरुम अंतर्गत पवन तुकाराम राठोड आचारी तांडा आणि मुरुम नाईक नगर येथील रामसिंग हिरा राठोड हे दोन्ही ऊसतोड कामगार ऊसाचे वाहन भरत असताना अचानक वाहनावरून पडून अपघात होऊन गंभीर जखमी झाले आहेत. तर भाऊसाहेब साखर कारखाना समुद्राळ अंतर्गत ऊसतोड महिला कामगार मोताबाई धनराज राठोड व्यंकटेश नगर तांडा कदेर यांना ऊसाच्या फडात काम करत असताना सर्पदंश झाल्याने त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. जखमी कामगार उपचार घेत आहेत. जखमी ऊसतोड कामगारास ऊसतोड कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा कामगार नेते सुरेश पवार यांनी सदिच्छा भेट घेऊन आर्थिक दिलासा दिलाय. पाहूयात.
आज येथील कारखान्याच्या संबंधित निवेदन दिलेलं आहात, काय मागण्या होत्या आपल्या?
भाऊसाहेब बिरादार साखर कारखाना समुद्रा तालुका उमरगा जिल्हा दे- धाराशिव या अ, कारखान्याचे जे काही एम डी आहे, जे काही मॅनेजर आहेत, यांच्या सदिच्छा भे भेट घेऊन त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि निवेदन देण्याचा एकच उद्देश आहे, परवा कदेर ता तांडा व्यंकटेश नगर अ, येथील महिला ऊसतोड कामगार त्या कदेर गावातीलच मुकदमाच्या अंतर्गत ऊसतोडीचे काम करतात आणि ऊसतोडीचं काम करत असताना त्या महिलेला सर्पदंश झालेला आहे. सर्पदंश झाल्याच्या नंतर पुढील उपचारासाठी या उमरगा शहरातील डॉक्टर विजय पाटील यांच्या दवाखान्यामध्ये I C यूमध्ये ती महिला ॲडमिट आहे आणि गंभीर स्वरूपाची अ, परिस्थिती त्यांची झालेली आहे आणि त्या महिलेची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, ती गरीब आहे महिला. त्या महिलेला आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी किंवा या कारखाना स्तरावर जे काही कारखाना अंतर्गत जे काही ऊसतोड ऊसतोडीचे काम करतात त्या ऊसतोड कामगारांची या कारखाना प्रशासनाने नोंदणी करावी. आणि अ,
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्यांच्याकडे अर्थ खाता आहे. आपण संघटनेचे एक प्रदेश अध्यक्ष म्हणून आपण काम पाहताय महाराष्ट्रामध्ये, तर एकंदरीत या अ, अजितदादाकडे या संदर्भात कधी आपण मागणी केली होती का? या मागणीकडे कशा पद्धतीने तुम्हाला सकारात्मक नि- अ, प्रतिसाद मिळालेला आहे का?
अ, आपल्याला सांगायचं म्हणजे या लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाची अ, स्थापना तीन एप्रिल दोन हजार बावीसमध्ये झाली. त्या उद्घाटन प्रसंगी मा सन्माननीय अजितदादा पवारसाहेब होते, धनंजय मुंडे साहेब होते आणि संबंधित अ, संबंधित मंत्री अ, अ, ठाकरे साहेब देखील ऑनलाईन माध्यमातून त्यांनी महामंडळाची अ, स- स्थापना केली किंवा उद्घाटन केलं. त्या मंचावरती मा सन्माननीय अजितदादा पवारसाहेब यांनी अ, जे अ, महाराष्ट्रातील कारखाना स्तरावरती जे काही सेस फंडाच्या माध्यमातून जी काही महामंडळाकडे रक्कम जमा होण्या होणारी आहे, ज्या पद्धतीनं अंदाजित एक सव्वाशे ते दु दीडशे कोटी रुपये जमा होण्याचे अंदाज त्यांनी त्यावेळेस अ, समजण्यात आलेला होता आणि त्याच पद्धतीनं शासन स्तरावरून प्रतिवर्षी सव्वाशे कोटी रुपये अजितदादा पवारसाहेब महामंडळाला देण्याचं आश्वासन देखील दिलेलं होतं. या रकमेतून महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांच्या भवितव्यासाठी वापर वापरण्यासाठी, त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या योजना मिळण्यासाठी देखील ह्या ही रक्कम जी रक्कम कमी पडेल ती रक्कम महाराष्ट्र शासन पुरवलं जाईल असं आश्वासन दिलेलं होतं. आणि आज आपल्याला या माध्यमातून आणि सांगू इच्छितो, अजितदादा पवार साहेबांनी ज्यावेळेस संजयजी शिरसाट साहेब नऊ जुलैला बैठक घेतली, त्या बैठकीच्या बैठकीमध्ये आमच्या संघटनेच्या वतीनं मयत ऊसतोड कामगाराच्या वारसांना दहा लाखाची आर्थिक मदत मिळावी या प्र या पद्धतीची मागणी आम्ही केलो होतो. त्यानंतर जून जुलै महिन्या जून जुलैमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये माननीय अजितदादा पवार साहेबांनी बीड जिल्ह्यातील ऊसतोड कामगारांच्या एका मंचावर त्यांनी घोषणा केलेली होती, दहा लाख रुपये ऊसतोड कामगारांच्या वार मयत मयतांच्या वारसांना आमचं देण्याचं विचाराधीन आहे, त्यावरती आमची आमचं नियोजन चालू आहे असं देखील अजितदादा पवार साहेबांनी घोषणा केलेली आहे. आणि या माध्यमातून अजितदादा पवार साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे, ज्या पद्धतीनं आरोग्य खात्याअंतर्गत जे काय आशा कार्यकर्ते आहेत त्यांना दहा लाखाची आर्थिक मदतीची घोषणा केलेली आहे, त्याच पद्धतीनं अजितदादा पवार साहेब आपण देखील या महाराष्ट्रातील मयत ऊसतोड कामगारांच्या वारसांना भविष्यकाळामध्ये प्रति दहा लाखाची आर्थिक मदत मिळवून द्यावी एवढी माझी कळकळीची विनंती आहे. आणि आजच्या या कारखाना स्तरावरील भेटीच्या अनुषंगानं आज आम्ही जे काही महिला सर्पदंश होऊन उमरगा शहरातील विजय पाटील यांच्या दवाखान्यामध्ये महिला ॲडमिट झालेली आहे, त्या महिलांची आम्ही सदिच्छा भेट घेणार आहे. त्याचबरोबर विठ्ठल साई सहकारी साखर कारखाना अंतर्गत ऊसतोडी करणारा एक ऊसतोड कामगार ऊसाच्या भरलेल्या गाडीवरून प पडून त्याचे हात फ्रॅक्चर झालेले आहेत, पाय फ्रॅक्चर झालेले आहेत. त्याच पद्धतीनं नाईकनगर येथील ऊसतोड कामगार विठ्ठल साई सहकारी साखर कारखाना अंतर्गत ऊसतोडी करत असताना ॲक्सिडेंटमध्ये त्यांचे पा पाय तुटले, त्या देखील ऊसतोड कामगारांना आम्ही विश्वेकर हॉस्पिटल उमरगा या ठिकाणी सदिच्छा भेट घेऊन त्या त्यांना काही आमच्या संघटनेच्या वा माध्यमातून काय मदत करता येईल किंवा यांना महामंडळाच्या वतीनं आर्थिक मदत कशा प्रकारे मिळवून देता येईल हे आमचं नियोजन आहे. त्यांच्या भेटीसाठी आम्ही आता संघटने संघटनेचे सर्व पदाधिकारी निघालेलो आहोत.